Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अखिल मंडप बहुउद्देशीय सेवा संस्थातर्फे मंडप डेकोरेशन आणि केटरर्स स्नेह मेळावा आणि मार्गदर्शन शिबीर संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भगवान बापू घडामोडे, मनोज गांगवे उपस्थित होते. तर कार्यक्रमास रखमाजी जाधव, राजेश श्रीरामवार, मनोज बोरा, भिकचंद मलानी, भगवान शिंदे, नरेश छाजेड, अनंत दरगड, ॲडव्होकेट जिनसिंग जाधव व शिवाजी घोले यांची उपस्थिती होती.
दिन ज्यादा हो गई थी, मैं बच गया तुम्हारे से. उस दिन दो सौ रुपये सीधे पाच सौ रुपये परत कायमचे गरीब होते ते. त्यावेळी त्याचे भांडलं नाही, बघून की म्हणलं नाही. सांगायचं याचा अर्थ की तुमच्या व्यवसायात कोणी आडमुठेपणा केला, काय गिरायका ना, पहिल्या वेळेस आपण नम्रतापूर्वक त्याला वागा. त्याचा काय विचार आहे, काय नाही. सगळे गिराईक सारखे असते असे नाही. अनेक गिराईक वेगळे असते. अनेक लोक असं आमच्या आता मंडप डेकोरेशनचं एखादा
भुजबळ,
बदलून घ्या नंतर.
संतोष भुजबळ सावता मंडप. संतोष भुजबळ आले का सावता मंडप? कृष्णा ठोंबरे साई मंडप. राज अंबोरे साई केटरर्स. विष्णू फर्नांडिस, विष्णू सावंत. आता थोडं आपण कार्यक्रम स्थगित करतोय. थोड्या वेळानंतर थोडस आपल्याला मार्गदर्शन झाल्यानंतर परत आपण पुढील कार्यक्रम प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम परत चालू करू. प्रज्ञा मंडळ प्रथावळे अखिल मंडळ मंडळ बहुउद्देशीय सेवा सेवा संस्थातर्फे आता थोडं.
बोलण्यासारखं काही नाही माझ्याकडे. फक्त मी एकच सर्वांना विनंती करू शकतो की व्यवसाय चालू करणं हा खूप चांगला आहे, मंडप व्यवसाय बिझनेससाठी, काम करण्यासाठी. आणि तो टिकून ठेवायचा असेल तर याच्यामध्ये क्वालिटी आणि सर्व्हिस ही महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला जर कोणी फोन केला तर मी बघतो, करतो, याच्यावरती मग व्यवसाय पुढे वाढत नाही. आमचे क्वालिटी आणि सर्व्हिस ही दोन जाधव मामांनी मागच्या पन्नास वर्षात हे सांभाळलेलं आहे की कोणाचाही फोन आला तर आम्ही ते धावून जातो, रात्री बेरात्री केव्हाही घासत नाही. ते बघत नाही की तो काय पैसे देणार आहे, काय काम करणार आहे, काय घेणं देणं. पण त्याचं काम महत्त्वाचं आहे की पन्नास खुर्च्या दोन टेबल पाठवल्या मामाने, किंवा मी पण तेच करत आलो त्यांच्या मागं, त्यांचं बघून बघून मी पण तेच करतो. तर व्यवसाय चालू करणं हा खूप सोपा आहे. आजच्या तारखेला मंडप व्यवसाय करणं म्हणजे एखादी आपल्या घरातली अठरा वर्षाची मुलगी कशी सांभाळतो त्या पद्धतीनं हे सगळं व्यवसाय आजच्या आजच्या घडीला आहे. जसं बापूंनी सांगितलं होतं की पैसे नाही दिले तर असोसिएशनला घेऊन जायचं आहे, असं काही नसतं. आपला काय प्रॉब्लेम झाला हे ते समोरच्याला सॅटिस्फॅक्शन नाही झालं, तिथं मालक दिसला नाही म्हणजे तुमचे पैसे कमी झाले. तुम्ही किती छान काम केलं पण शेवटी तो म्हणतो की तुम अरे वो तुम्हारे आदमी ने पडदा बदला ही नहीं, बहुत बात बोला मैंने, असं काही नसतं, पण त्याला पैसे कमी द्यायचे असतात. तर हे गोष्ट आपण न होतं तर आपण स्वतः उभं राहायचं. मी दोन टेबल लावायचे तरी एक राऊंड मारून येतो, भले मी तिथं नाही गेलो तर जायचं चालतो, पण एकदा जाऊन माणसाला काम दाखवणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर सर्वांना एक विनंती आहे की आपला व्यवसाय वाढवायचा असेल, चांगलं काम करायचं असेल तर त्यामध्ये सर्व्हिस क्वालिटी देणं गरजेचं आहे. आणि लेबर, स्वतःचा लेबर कसं सांभाळायचा, आता काही कॉन्ट्रॅक्ट बेस खूप झाले, पण तो कॉन्ट्रॅक्टर लेबरला पैसे देतो का नाही हे पण बघणं गरजेचं आहे त्याला. आता जसं महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसला चार चार महिने लोकांना पगारी भेटत नाही, तसं आपल्या व्यवसायात झाला की तो कॉन्ट्रॅक्टर तुमच्याकडून पैसे घेतो आणि लेबरला देत नाही. तो गावाकडे जाऊन सांगतो की यार मामाजीने पैसे नाही दिए, जाधव बाबांनी पैसे नाही दिए, आपलं क्लिअर असतं कॉन्ट्रॅक्टर संघ, पण तो तिकडे जाऊन तो पैसे देत नाही. तर ह्या गोष्टीवर सगळ्यांनी लक्ष द्यायचं. मी पण लोकांचे लोक लावतो माणसं, पण हिसाब दिला तर माणसाला विचारतो तरी पैसे मिळले की नाही. तर व्यवसाय करताना ह्या सगळ्या गोष्टी आता मामा सांगणारच आहे तुम्हाला सगळ्या, आमच्यापेक्षा मामाचा अनुभव खूप जास्त आहे. आणि कोणालाही कोणती अडचण आली मंडप व्यवसायामध्ये, कोणाला सामान नसलं, गरज असली, कधीही फोन करायचा आणि घेऊन जायचं. माझं फक्त एवढंच आहे की सामान नेलं ते परत आणून देणे. मी कोणाकडून आजपर्यंत एक रुपया भाडं घेत नाही. मागच्या वीस पंधरा वर्षामध्ये मी कोणाकडून भाडं घेतलं नाही, मामाला कधी विचारून घ्यायचं. पण माझं सामान नेलं आणि त्यांनी व्यवस्थित आणून दिलं तर पण मी भाडं घेत नाही. असे भरपूर लोक आहेत माझ्याकडे की ते घेऊन जातात आणि अडी अडचणीला रात्री बेरात्री असं कधी सांगा की मामाजी मला हे लागतं, पण मला नाही सांगितलं, माझा माणूस पण देऊन टाकतो सामान. तर सर्वांना एक विनंती आहे की आपली क्वालिटी आणि सर्व्हिस हे ते ठेवायची. तर लोक पैसे द्यायला पण काही बोलत नाही, पण कधी कधी आपल्यावर अपेक्षा असतात, त्यांना विश्वास आहे माझ्यावरती, मग ते म्हणते मामाजी इसके नाही लेणे की इसके इतने लेणे की, तरी आमचं चालत असतं. तर सर्वांना विनंती आहे की आपण आपला व्यवसाय वाढवत असताना क्वालिटी, सर्व्हिस, लोकांसह.
आणि लवकरात लवकर करून दिल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात येत आहे. धन्यवाद जाधव साहेब, आपलं सहकार्य असत राहो. मी त्यांनाच विनंती.
तर त्यांनी सांगितलं की आमच्या व्यवसायात असणाऱ्या व्यवसाय बंधूंना ज्या अडचणी येतील, ज्या व्यवसायात जे मार्गदर्शन लागेल, ज्या सुखसुविधा काही अनुदान वगैरे काही असेल ते या संस्थेच्या माध्यमातून आपलं हे कार्यकारी मंडळ आपल्या अडचणी सोडवणार आहे.
आणि ते कार्यकारी मंडळ या सर्व व्यावसायिकांना सर्व सांभाळून आणि त्यांच्या काय अडचणी असतील.
सर, आज काय कार्यक्रम होता आणि कुठून कुठून केटरर्स आणि मंडपवाले आले?
आज आमच्या संघटनेचा स्थापनेचा कार्यक्रम होता, पहिला कार्यक्रम आहे हा. आणि करमाड, बिडकीन, शेंद्रा, वाळूज, मिटमिठा, पडेगाव या सर्व क्षेत्र याच्यातून हे आमचे कार्यकर्ते आलेले मंडपवाले.
अच्छा, काय कार्यक्रम आहे नेमका आणि काय मार्गदर्शन वगैरे पण
कार्यक्रम म्हणजे आमचे जे मंडपवाले या संघटनेमार्फत सगळे एकत्र जोडणारे आहोत आणि त्यांच्या समस्या असतील, कोणाला काही अडीअडचण असतील, ते आमच्या संघटनेमार्फत त्यांच्या अडचणी आम्ही सोडवणार आहे.
काही प्रदर्शन पण लागलं आहे आपल्याकडं काय?
प्रदर्शन आहे, आमचे होलसेल जे डीलर आहे, आम्हाला जे साहित्य लागणार आहे ते साहित्य होलसेलर इथं आलेले, ज्यांचा बऱ्याच लोकांना माहिती राहत नाही छोट्या छोट्या धंद्यावाल्याला, आणि त्यांचा होलसेलच्या दरामध्ये त्यांना सामान उपलब्ध व्हावं हा आमचा उद्देश.
आज कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते?
आज प्रमुख पाहुणे म्हणजे आमचे सगळ्यात मोठे मंडपवाले जे रखमाजी मामा.
व्यावसायिकांना काय आव्हान करणार?
आमच्या व्यावसायिकाला एवढं आवाहन करणार आहे आम्ही की बाबा स्वतः प्रत्येक धंदा चांगला करा, इमानदारीने करा, सगळ्यात मोठ्यात मोठं हे करा, तुमचा धंदा वाढवा आणि तुमच्या संघ याला धंद्याला वाढवण्याकरता काही मदत लागली तर आम्ही तयार करायला तयार आहे. म्हणजे काही अडीअडचणी आल्या, काही आल्या कामगार
जे अजून संघटनेमध्ये सामील झाले नाही त्यांच्यासाठी काय करणार?
जे संघटनेत सामील झाले नाही त्यांना काय आव्हान करणार तुम्ही? तुमच्या संघटनेमध्ये आणखी काही जे केटर्स
संघटना
राहिलेले त्यांचे
राहिलेले त्यांना काय आव्हान करणार?
राहिलेले त्यांनी सुद्धा आम्ही या संघटनेत जोडणार आहे आणि त्याच्या सुद्धा सम समस्या आम्ही सॉल्व्ह करणार आहे.
हे पहिलं वर्ष, याच्या पुढं आणखी असेच कार्यक्रम होत राहील
दरवर्षी दरवर्षी आम्ही असेच कार्यक्रम घेणार. दरवर्षी नव्हे तर आम्ही प्रत्येक महिन्याला किंवा तीन महिन्याला अशा मिटिंग घेऊन आणि कोणाच्या काय अडचणी आहे त्या त्याच्यात मांडून आम्ही त्या सॉल्व्ह करणार आहे.
आपलं नाव?
विठ्ठल किसन काळे.
संस्थेचे अध्यक्ष आहेत.
आधी.
हां, आणि
तुमचं नाव सांगा.
मी अर्जुन महाराज पांचाळ, अखिल मंडप बहुउद्देशीय सेवा संस्थेचा सेक्रेटरी.
आज काय कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाचा उद्देश काय नेमका?
या कार्यक्रम आज या आपल्या शहरामध्ये आम्ही ह्या संस्थेची आता स्थापना केली. त्या संस्थेच्या माध्यमातून सर्व जी छोटे छोटे व्यावसायिक मंडप क्षेत्रामध्ये काम करणारे व्यावसायिक आहे त्यांना धरून आपण ह्या संघटनेमध्ये त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि त्यांच्या काही जे मूलभूत गरजा आहेत त्या कशा पद्धतीनं आपण एकत्रित येऊन पूर्ण करू यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शासन स्तरावर काय प्रयत्न केले जातील का?
शासन स्तरावर आम्ही ज्या आमच्या मंडपवाल्यांना अडचणी येतात, काही व्यवसाय करताना, गाडीमध्ये ट्रान्सपोर्ट करताना किंवा माल खरेदी करताना जो अडचणी येतात, काही रस्त्यावर मंडप लावल्यानंतर ज्या अडचणी येतात त्या अडचणीसाठी आम्ही एकत्रित येऊन त्या अडचणीला सामोरं शासनाला मागण्या करू किंवा आमच्या मंडपवाल्याला कोणी या ठिकाणी त्रास होऊ नये कुठल्या बाबतीत आणि व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करायचा एक व्यासपीठ मिळावं यासाठी आम्ही या संघटनेची स्थापना केली.
किती किती लोक जोडलेले आहे आतापर्यंत?
आमच्या या ठिकाणी एकशे पासष्ट लोक आता यावेळेस आम्ही जोडलेले आहेत. याच्यानंतर दर आता ही पहिली वेळेस आहे आमची, यानंतर सुद्धा आम्ही या जास्तीत जास्त लोक या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या शहरामध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे मंडप व्यवसाय करणारी मंडळी आहेत, परंतु आता हळूहळू आपण या प पहिली सुरुवातीला या ठिकाणी आपण या मंडपवाल्याला घेऊन चालू करतोय. याच्यानंतर दरवर्षाला अशा पद्धतीने वाढ होऊन सर्व शहरामधील मंडप व्यावसायिकाचं नेटवर्क बनवून आपण त्यांच्या सोय सुविधासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
चालेल, आपलं नाव?
मी अर्जुन महाराज पांचाळ, सचिव, अखिल मंडप बहुउद्देशीय सेवा संस्था, छत्रपती.
चालेल.